त्या अधिकाऱ्याची चौकशी करा आणि दोषी वर त्वरित कारवाई करा. दिव्यांग बांधवाचे बोगस सर्टिफिकेट काढून दिव्यांग बांधवाच्या 5% शासकीय नोकरी कोट्यातून नोकरी करणाऱ्या अधिकाऱ्याची तपासणी करा आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. लंगड्या पांगड्याच्या नावाखाली ही अधिकारी सर्व्हिस करत आहेत दिव्यांग कोट्यातून, तरी ह्यांना या विचारण्याकरता आज आम्ही दिव्यांग बांधव अकलूज प्रांत कार्यालयासमोर त्यांच्या नावानं बोंबाबोंब आंदोलन करत आहे, तरी यांना जाग येत नाही. त्याकरता मी रस्त्यावर उतरण्याकरता सुद्धा तयार आहे. माळशिरस तहसीलदाराच्या नावाने, माळशिरस गट विकास अधिकाऱ्याच्या नावाने, अकलूज प्रांत अधिकाऱ्याच्या नावाने, तरी अशा तऱ्हेने आम्ही आंदोलनास आलेलो आहे. तरी आमची अजून एकदा त्यांना विनंती आहे की आमच्या मागण्याची त्वरित दखल घेतली पाहिजे.